राजे शिवछत्रपतींच्या पावनभूमीत असणाऱ्या धारूर तालुक्यातील तेलगाव या नगरीमध्ये तेलगाव या गावच्या सामाजिक कार्यकर्ते तथा युवा नेते सन्माननीय बाळराजे लगड साहेब यांचा आज वाढदिवस असल्यामुळे त्यांच्यावर शुभेच्छाचा वर्षाव होत असून या आमच्या युवा लाडक्या नेतृत्वाला भविष्यात समाजकारण आणि राजकारणासाठी गरुड झेप घेण्यासाठी येथील बहादर जनतेच्या माध्यमातून श्री पाठबळ मिळत आहे. कारण शांत संयमी व हाक मारताच व म्हणून श्री धावून येणारा कामाचा युवा नेता म्हणून श्री बाळराजे लगड यांच्याकडे पाहिले ते त्यांचा आज वाढदिवस असल्यामुळे या वाढदिवसाच्या माध्यमातून श्री तेलगाव येथील नगरीसह या परिसरातील नागरिकांनी त्यांना पुढील आयुष्य सुख समाधानी आणि भरभराटीचे जावं म्हणून शुभेच्छाचा वर्षाव होत आहे. आणि भविष्यात देखील त्यांना सामाजिक कार्याच्या माध्यमातून श्री येथील जनतेच्या माध्यमातून श्री मोठे पाठबळ मिळणार आहे. तरी बाळराजे लगड साहेब यांना आपण विचारू, आपला आज वाढदिवस असल्यामुळे मोठा धूमधडाका साजरा होत असून श्री तेलगाव या गावचे प्रतिष्ठित नागरिक असल्यामुळे आपला मोठ्या प्रमाणावर जन्मदिवसानिमित्त सन्मान होत असल्यामुळे आपण काय सांगू इच्छिता?
सर्वांचे मनापासून धन्यवाद.
सदरील आज वाढदिवस असणारे बाळराजे लगड म्हणतात, येथील मायबाप जनता माझ्यासाठी पंढरपूरचे विठ्ठल असल्यामुळे मी त्यांच्या जोरावर सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असून श्री भविष्यात देखील चांगले काम करून श्री तेलगाव या नगरीचे नाव महाराष्ट्राच्या धर्तीवर आणि धारूर तालुक्याच्या धर्तीवर नक्कीच नावारूपास आणीन अशी प्रतिक्रिया लाईव्ह दिव्यकरला माहिती देताना तेलगाव या नगरीचे प्रतिष्ठित नागरिक बाळराजे लगड साहेब लाईव्ह दिव्यकरला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कव्हरेज, बीड.